नमस्कार, मी अनिल उदाळे. आज पहाटे तिलारी घाटामध्ये एका टेम्पोचा अपघात झाला आणि या अपघातामध्ये एका महिलेचाही मृत्यू झाला. सदर महिला ही आंध्र प्रदेशामधील असल्याचे समजते. अपघातानंतर त्या महिलेला उपचारासाठी गडहिंग्लज येथे नेत असताना तिचा मृत्यू झाला. त्याचबरोबर टेम्पोचा चालक याचा देखील पायाला गंभीर दुखापत होऊन त्याचा पाय मोडला. तिलारी घाट हा अत्यंत धोकादायक आहे आणि या घाटामध्ये सातत्याने अपघात होतात. याबद्दलचे वृत्त दर महिन्याला एकदा दोनदा प्रसिद्ध करावे लागते. घाटामध्ये भरपूर वळणे आणि चढत्या उतार अशा स्वरूपाचा हा घाट असल्यामुळे या घाटामध्ये सातत्याने हे अपघात घडत आहेत. अवजड वाहनांना या घाटातून बंदी घालण्यात यावी यासाठी सातत्याने घाटात खाली असलेल्या दोडामार्ग तालुक्यातील रहिवाशांची मागणी होत आहे. मात्र या मागणीकडे साफ दुर्लक्ष केले जात आहे. प्रसंग पुढे असे घडू नयेत यासाठी रस्ते वाहतूक सुरक्षाबद्दल खास करून पोलीस आणि बांधकाम खात्याने दक्षता घेऊन यावर तोडगा काढणे गरजेचे वाटते. धन्यवाद.